नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो बघा, आता काही थोड्या वेळापूर्वीच शिक्षक अभियोग्यता चाचणीचा जो निकाल आहे तो निकाल जून महिन्याच्या शेवटी किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागणार अशी या ठिकाणी बातमी आलेली आहे. परंतु ही बातमी आल्यानंतर आता या ठिकाणी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये काही परीक्षा केंद्र मॅनेज झालेल्या चर्चांना उधाण आलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने या ठिकाणी मागणी केलेली आहे परीक्षा परिषदेकडे. तर ती मागणी काय आहे हे आपण पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला याआधी सांगितलेलं आहे की TCS आणि IBPSचे शेवटचे 6 महिने आहेत हे कॉन्ट्रॅक्टचे, आणि आपण TCSच्या परीक्षेमध्ये बघितले तर अनेक कॉपींचे प्रकार या ठिकाणी घडलेले आहेत. आणि आता ते जे काही आपली IBPSने अभियोग्यता चाचणी घेतलेली आहे त्याच्यामध्ये आता काय म्हटलेलं आहे बघा की काही परीक्षा केंद्रावर तांत्रिक बिघाड आहेत तर काही परीक्षा केंद्र ही मॅनेज झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने याबद्दलची चौकशी करून तथ्य समोर आणावे. म्हणजे हे जे काही चर्चांना उधाण आलेलं आहे याच्या संदर्भामध्ये खरं कुठं काय आहे हे परीक्षा परिषदेनं या ठिकाणी चौकशी करून त्याचं तथ्य जे आहे ते विद्यार्थ्यांच्या समोर आणावे अशी मागणी केलेली आहे. आणि त्यानंतर बघा मित्रांनो, मी मागेही सांगितलेलं आहे की हा जो निकाल आहे हा 2022 सारखा सहजासहजी स्वीकारला जाणार नाही. याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी घडू शकतात. त्यामुळेच या ठिकाणी म्हणलेलं आहे की TAIT निकालानंतर आमच्याकडे संशयित उमेदवारांबद्दल माहिती प्राप्त झाल्यास त्या सर्व उमेदवारांनी सोडवलेल्या पेपरची, लॉगिनची तसेच तांत्रिक बाबींची चौकशी करूनच अंतिम निकाल करण्यात यावा. म्हणजे बघा, जर का एखाद्या उमेदवाराबद्दल आपल्याला शंका उपस्थित झाली की या उमेदवाराला इतके गुण कसे पडले, तर त्याच्या संदर्भामध्ये मागणी केल्यानंतर त्या उमेदवाराचं या ठिकाणी पेपरची, लॉगिनची तसेच तांत्रिक बाबींची चौकशी करूनच हा निकाल या ठिकाणी काय करण्यात येणार आहे, म्हणजे अंतिम निकाल तयार करण्यात यावा अशी मागणी या शिक्षण विभागाला केलेली आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांची मित्रांनो हीच मागणी असायला पाहिजे की निकाल हा पारदर्शी पद्धतीने लागला पाहिजे. ज्या ठिकाणी काही असे जर का झालं असेल, परीक्षा केंद्र जर मॅनेज झाले असतील ते आपल्याला कळेलच. जे टॉपर येणारी मुलं आहेत किंवा जास्त मार्क्स पडलेले विद्यार्थी जर एकाच परीक्षा सेंटरवरचे असले तर तुम्ही समजून जा की 100% ते सेंटर मॅनेज आहे. कारण जे सेंटर मॅनेज झालेले आहे त्याच सेंटरची मुलंही या ठिकाणी टॉपर असणार आहेत, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. एक दोन एका सेंटरवरचा टॉपर असेल तर ठीक आहे, परंतु जर का जास्तीत जास्त संख्येचे विद्यार्थी जर एकाच परीक्षा केंद्रावरती असतील आणि ते जर लिस्टमध्ये टॉपर असतील तर निश्चितपणे ही केंद्र मॅनेज झालेली असणार, यात शंका असण्याचं कारण अजिबात नाही. त्यामुळं हा जो निकाल आहे हा निकाल पारदर्शी लागावा. ज्या विद्यार्थ्यांनी मेहनत केलेली आहे, ज्या विद्यार्थ्यांनी कष्ट केलेला आहे, अभ्यास केलेला आहे, पेपर चांगल्या पद्धतीने सोडवलेला आहे, त्याच मुलांचं या ठिकाणी सिलेक्शन व्हावं, त्याच मुलांची या ठिकाणी निवड व्हावी. नाहीतर मग वर्षानुवर्ष परीक्षा देऊन काही उपयोग होणार नाही. ज्यांच्याकडे पैसा आहे तेच विद्यार्थी या ठिकाणी भरती होतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या ज्या काही कमेंट आहेत त्या कमेंट आम्हाला निश्चितपणे कळवा. तुम्हाला काही शंकास्पद किंवा संशयास्पद काही वाटल्यास तुम्ही निश्चित कळवू शकता. धन्यवाद.